सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकोणावीस वर्षीय तरुणाचा खुनाचा छडा अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने लावला. शिरूर तालुका श्रीगोंदा तालुक्याच्या सीमेवर असलेल्या दानेवाडी येथील माऊली गव्हाणे एकोणवीस वर्षीय तरुणाच्या खुना प्रकरणाचा उलगडा अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाने लावला असून हा गुन्हा करणारा दुसरा कोणी नाही तर जिवलग मित्र नातेवाईक असून त्याला ताब्यात घेण्यात अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना यश आले आहे. सागर दादाभाऊ गव्हाणे, राहणार दानेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर असे आरोपीचं नाव असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्य आरोपी सागर दादाभाऊ गव्हाणे व त्याचा साथीदार एक अल्पवयीन मुलगा या दोघांचे मागील अनेक दिवसांपासून समलैंगिक संबंध होते. त्यांच्या संबंधात माऊली गव्हाणे याला माहिती होती. तसेच माऊली गव्हाणे ही माहिती बाहेर कोठेतरी सांगेल याची भीती त्या समलैंगिक जोडप्याला झाली होती. त्यामुळे त्यांनी माऊलीचा काटा काढण्याचं ठरवले होते. हा खून इतका क्रूर करण्यात आला होता, या तरुणाचे डोळे, हातपाय, पाय कटरच्या साहाय्याने कट करून दानेवाडी गावातच असणाऱ्या आरोपीच्या घरासमोरील दोन विहिरींमध्ये दोन पोत्यांमध्ये गाठोड्यात दगडसह टाकले होते. हे आरोपी इतके शातीर होते की त्यांनी अतिशय शांत डोक्याने हा खून करून अवयव घराजवळील विहिरीत टाकले. परंतु या तरुणाचा मृतदेह सापडल्यापासून पोलिसांना कुठलाही असा ठोस पुरावा पोलिसांना मिळत नव्हता. परंतु तरुणाचे मोबाईलचे शेवटचे लोकेशन हे त्याच्या घराजवळच होते व तेथेच त्याचा मोबाईल स्विच ऑफ झाला होता. त्यामुळे तपास करणारे पोलीस चक्रावले होते. आरोपीने कुठलाही क्ल्यू ठेवला नव्हता. कानून के हात बडे लंबे होते त्या म्हणीप्रमाणे अखेर पोलीस आरोपीच्या पर्यंत पोहोचले आणि या खुनाचा उलगडा करण्यात अहिल्यानगर गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस पथकाला यश आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.